कुळगाव बदलापूर नगरपरिषदेच्या मालकीच्या विविध मालमत्ता नागरिकांच्या उपयोगासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या असून त्या पारदर्शक निविदा प्रक्रियेद्वारे भाडेतत्वावर देण्यात येतात. शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या पार्श्वभूमीवर सामाजिक, सांस्कृतिक आणि व्यावसायिक उपक्रमांसाठी आवश्यक पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न नगरपरिषदेकडून करण्यात येत आहे. नगरपरिषदेला आरक्षणातून प्राप्त झालेल्या सभागृह, दुकाने, बाजारपेठा, व्यायामशाळा व वाचनालये यांचा उपयोग नागरिकांना करता यावा यासाठी नियोजनबद्ध व्यवस्था करण्यात आली आहे. बदलापूर पूर्व व पश्चिम भागात विविध ठिकाणी सांस्कृतिक सभागृहे उभारण्यात आली आहेत. शिरगाव येथील रुही सभागृह, कात्रप येथील श्रीजी सभागृह तसेच बेलवली येथील नानासाहेब धर्माधिकारी सभागृह या ठिकाणी सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम नियमितपणे पार पडतात. सावित्रीबाई फुले गार्डन सभागृह आणि सह्याद्री नगर सभागृह यांचाही नागरिकांना मोठा लाभ होत आहे. व्यावसायिकदृष्ट्या महत्त्वाच्या भागात दुकाने आणि कार्यालयीन गाळे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. राऊत आरखेडमधील दुकाने व कार्यालये, कात्रप येथील आधार दुकाने तसेच होप इंडिया कंपनीजवळील भाजी मार्केटमधील गाळे स्थानिक व्यावसायिकांना उपलब्ध आहेत. या माध्यमातून स्थानिक रोजगारालाही चालना मिळत आहे. शहरातील विविध भागांत सामुदायिक सभागृहांची उभारणी करण्यात आली आहे. वडवली गाव, शांतीनगर, वाळिवली, सर्वोदय नगर, रंजन सोसायटी, गजानन नगर, गुरुसदन सोसायटी, सुभाष नगर, हेंद्रेपाडा आणि कुळगाव परिसरात नागरिकांसाठी सामुदायिक कार्यक्रमांसाठी सुसज्ज हॉल उपलब्ध आहेत. तसेच काही ठिकाणी आधार केंद्रे व इतर शासकीय उपक्रमही या इमारतींतून चालवले जातात. तरुणांच्या शारीरिक विकासासाठी व्यायामशाळांचीही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. राजा छत्रपती व्यायामशाळा, छत्रपती शिवाजी महाराज व्यायामशाळा, दत्तवाडी येथील व्यायामशाळा तसेच भारत कॉलेज परिसरातील जिम्नॅशियम या सुविधा नागरिकांसाठी खुले आहेत. हेंद्रेपाडा व कात्रप परिसरातही व्यायामशाळा सुरू आहेत. ज्ञानवृद्धीसाठी वाचनालयांची सोय करण्यात आली असून विवेकानंद वाचनालय, गणेश चौक वाचनालय आणि महालक्ष्मी तलाव परिसरातील वाचनालयाचा विद्यार्थी व नागरिक लाभ घेत आहेत. बागांमधील खुल्या रंगमंचांची सुविधा सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी उपलब्ध आहे. नगर परिषदेच्या या मालमत्तांचा वापर करताना नागरिकांनी नियमांचे पालन करणे आणि भाडे प्रक्रियेसाठी अधिकृत निविदा पद्धतीचा अवलंब करणे आवश्यक आहे. सार्वजनिक मालमत्तेचे जतन करणे ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. नागरिकांच्या सोयीसाठी उभारलेल्या या सुविधा शहराच्या सामाजिक आणि सांस्कृतिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत.